नाशिक किशोरी संघाने अजिंक्य पदासह पटकावला आमदार सुहास आण्णा कांदे चषक. पुरुषांमध्ये परभणी जिल्हा ठरला विजेता संघ. नाशिकच्या संघास अंजुम कांदे यांनी दिले रोख 5 लाख रुपयांचे बक्षीस. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशन आयोजित आमदार सुहास आण्णा कांदे चषक 35वी महाराष्ट्र राज्य किशोर अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचे नाशिकच्या मनमाडमध्ये आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत राज्यातून प्रत्येक जिल्ह्यातील खेळाडू सहभागी झाले होते. नाशिक विरुद्ध पिंपरी चिंचवड महिलांच्या संघामध्ये चुरशीच्या लढतीत नाशिक शहर महिला संघाच्या विदिशा सोनार हिने अप्रतिम खेळ करीत 5 गुणांनी विजय मिळवित आपल्या संघाकडे अजिंक्यपद खेचून आणले. तर पुरुषांच्या अंतिम सामन्यात परभणी संघाने पिंपरी चिंचवडचा 20 गुणांनी पराभव करून किशोर गटाने अजिंक्यपद पटकावले. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे, समाजसेविका अंजुम कांदे, फरहान खान यांच्यासह राज्य व जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मुले व मुलींच्या अजिंक्यपद पटकावलेल्या संघांना आमदार चषकासह विविध पारितोषिक देऊन गौरवण्यात आले आणि अजिंक्यपद पटकावलेल्या नाशिक शहर मुलींच्या संघाला अंजुम कांदे आणि शिवसेना पक्षाच्या वतीने 5 लाखांचे रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. Awaaz N News Marathi, Manmad.
व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व कबड्डी प्रेमी आणि इथे उपस्थित सर्व मनमाडची कबड्डी प्रेमी जनता, सर्वप्रथम महिला किशोरी ग्रुपमध्ये जे विजेते झालेले आहेत नाशिक जिल्हा, त्या सर्व टीमचे आमच्या मनमाडतर्फे खूप खूप हार्दिक अभिनंदन. मला सांगायला खूप आनंद होतो आहे की आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या वैयक्तिक प्रयत्नातून आजच्या विजेत्या मुलींच्या टीमला 5 लाख रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर करण्यात येत आहे. शिवसेना पक्षातर्फेही हे बक्षीस जाहीर करण्यात येत आहे. ज्या टीम्स आज अजिंक्य पदापर्यंत नाही पोहोचू शकल्या त्यांना सर्वांना हार्ड लक आणि better luck for next time. Thank you. Jai Maharashtra.
मी आता पुणा वर्सेस नाशिक टीम बघत होतो. पुणा टीम काही थोड्या यांनी हरली, परंतु मी पुण्याच्या माझ्या भगिनींना विनंती करतो, आपण हरल्यानंतर खूप प्रॅक्टिस करा आणि आपण परत ती मॅच जिंकून दाखवा, कारण हे मागच्या वेळेस पुण्याबरोबरच हारले होते. आता त्यांनी पुण्याबरोबर विरोध पुण्याला जिंकलं, आपण हारून जाऊन खचू नका. आणि मी नाशिककरांना विनंती करतो, नाशिकच्या टीमला, की आपण खूप हवेत जाऊ नका, आपणही खूप प्रचंड प्रॅक्टिस करा आणि परत आपल्याला कोणी हरवणार नाही याची आपण सगळी काळजी घ्या, अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. माझ्या महिला भगिनींचा शिवसेना पक्षाच्या वतीने जी टीम जिंकेल त्या टीमला आमदार या नात्याने तसेच शिवसेना पक्ष या नात्याने आम्ही 5 लाख रुपयाचं बक्षीस कबूल केलं होतं. खरं तर सौभाग्यवती अंजुमनी सांगितलं होतं की ह्या मुली अत्यंत मध्यमवर्गीयातून प्रॅक्टिस करतात, अत्यंत वडील सामान्य कुटुंबात कोण नोकरी करतं, कोण कंपन्यांमध्ये जातं आणि मुलींना शिकवतं. मी कालही म्हटलो, आजही म्हणेल आणि उद्याही म्हणेल का मी खरं तर या मुलींना शाबासकी दिली पाहिजे. आतापर्यंत अनेक मुली आणि अनेक मुलं मोबाईलच्या नादी लागतात आणि मोबाईलच्या व्यसनात गर्क होतात. या खेळाच्या माध्यमातून आमच्या मनमाडच्या तरुणांना, आमच्या मनमाडच्या मुलांना, आमच्या मनमाडच्या मुलींना एक शिकवण भेटेल की आपण ग्राउंडवर आलं पाहिजे, आपण मैदानात आलं पाहिजे, आपण मैदानी खेळ खेळले पाहिजे, आपण मोबाईलच्या व्यसनाधीश नाही झालं पाहिजे. हा नक्कीच निरोप या मनमाडकरांना जाईल असे या ठिकाणी मी आश्वासित करतो. ती आमची एक दिदी महाराष्ट्रावर खेळली. मी आपल्याला एक वचन देतो अंजुमच्या वतीने, या मुलींना कधी काही कमी पडलं, प्रॅक्टिसमध्ये ट्रॅकसूट असेल, शूज असेल, या चांगले खेळाडू असेल, यांना परराज्यात खेळायला जायचं असेल, एखादा चांगला कोच यांना शिकवायला आणायचा असेल तर तुमचा भाऊ हा सुहास आण्णा कांदे आणि तुमच्या वहिनी अंजुमताई यांना कधी आवाज द्या. या मुलींना त्यांच्या वडिलांच्या ठिकाणी, मोठ्या भावाच्या ठिकाणी या मुलींना कधीही मी काही कमी पडून देणार नाही, असे या ठिकाणी मी आपल्याला आश्वासन. प्रथम पारितोषिक घेतलं त्यांना ज्याप्रमाणे माझी सौभाग्यवती अंजुमनी शब्द दिला होता की आमदाराच्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने, तर मी तिला सूचना करतो की आपण ही कोच नाही, आपण खेळाडू, ह्या दोघी खेळाडूच्या उभ्या आहेत. दीदी काय नाव तुझं बेटा? सोनारताई, सोनार दीदी आणि हेतल हिरे, हेतनताई हिरे ह्या दोघींच्या हाती सुपूर्त करावा. आणि ज्याप्रमाणे मी सांगितलं, मी बघितलं आता मॅचेस खेळताना की या सोनार दिदीचा अत्यंत उच्च असा कॉन्फिडन्स ही मॅच खेळताना होतं. मी तिला विनंती करेल की तुला भविष्यामध्ये तुमच्या टीमला तुला काहीही कमी पडणार नाही आणि जर काही कमी पडलं तर तू आम्ही आमदार या नात्याने आम्हाला आवाज दे, कारण आम्ही पण आता काय थोडंसं पोटबीट मोठं झालं नाही तर आम्ही खेळाडू होतो, परंतु आता सांगायला लाज वाटते की आम्ही कुस्ती करायचो पोट बघून. परंतु मीही नॅशनल झालेलो आहे, मी मिनी ऑलिम्पिकला फर्स्ट बसलेलो आहे, मी FY पासून तर MA पर्यंत युनिव्हर्सिटी चॅम्पियन झालेलो आहे. परंतु आता तब्येतीमुळे असं सांगायला लाज वाटते की मी स्पोर्ट्समन होतो. तरी सुद्धा मी एक खेळाडू म्हणून, आपल्याला कोणाला माहित नसेल तर माझी सौभाग्यवती सुद्धा कराटे खेळलेली आहे, नॅशनल झालेली आहे, कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही दोघंही स्पोर्ट्समन आहोत. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी अत्यंत उच्च असे खेळाडू आहेत, त्यामुळे आमचं खेळाडूंवर प्रेम आहे आणि ह्या मुली सर्व मध्यमवर्गीयाच्या आहेत. म्हणून मी माझी सौभाग्यवती अंजुमला विनंती करतो की सोनार आणि हिरेताई या दोघा दिदीकडे 5 लाख रुपये सुपूर्द करावे. धन्यवाद.
धन्यवाद अण्णासाहेब. आपण घोषणा द्यायची आहे. सुहास आण्णा कांदे आगे बढ़ो, सुहास आण्णा कांदे आगे बढ़ो.